शहर उत्तर विधानसभा मतदारसंघावर काँग्रेसनं आपला दावा सांगावा अशी मागणी पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून पक्ष नेतृत्वाकडे करण्यात आली आहे.
लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे यांच्या निवडीनं मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. याचा फायदा शहर उत्तरमध्ये काँग्रेसला मिळू शकतो आणि पुन्हा शहर उत्तरमध्ये काँग्रेसमय वातावरण तयार होऊ शकतं. याचा फायदा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील होऊ शकतो. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ हा मित्रपक्षाला न देता काँग्रेस पक्षाचाच उमेदवार इथून निवडावा अशी मागणी शहर उत्तर विधानसभेतील काँग्रेस पदाधिकारी यांनी माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे केली आहे. या प्रसंगी वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे, शहर अध्यक्ष चेतन नरोडे, हेमा चिंचोळकर, अशोक कलशेट्टी, संजय शिंदे, सुशील बंदपट्टे, चक्रपाणी गज्जम, राज सलगर, पशुपती माशाळ, शिवकुमार कोळी आदींची उपस्थिती होती.